डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या मृत्यूप्रकरणी सर्वाधिक माहिती पत्नी म्हणून उमा आणि लाडकी लेक म्हणून नेहा यांना असायला हवी. एवढा मोठा तज्ज्ञ आणि जिंदादिल माणूस कोणाच्या ईमेलद्वारे दिलेल्या धमकीवरून, तेही प्रकरण पूर्णपणे मिटलेले होते, तरी पण घाबरून आत्महत्या कसा करू शकेल? डॉक्टरांच्या आत्महत्येबद्दल नातेवाईकांकडे संशयाची सुई आहे. यापूर्वी तसे घडलेले दाखले आहेत. पोलिसांनी त्या दिशेने तपास करावा अशी डॉक्टर प्रेमींकडून जोरदार मागणी होत असली तरी पोलीस त्या दिशेने तपास करायला अजूनही तयार नाहीत. या प्रकरणाचं चार्जशीट कोर्टात सादर करण्याइतपत तयारी पोलिसांनी केली आहे, तरी पण आत्महत्येचे खरे वास्तव समोर येत नाही. त्यामुळे पोलीस तपासावर डॉक्टर वळसंगकर प्रेमींमध्ये नाराजीचा सूर ऐकायला मिळत आहे. डॉक्टर वळसंगकर परिवारात मोठा गृहकलह आहे. हे यापूर्वीचे तर सोडाच, पण कालपर्यंत कोर्टात जबाब नोंदवायला येण्याच्या प्रसंगावरून सुद्धा सिद्ध झाले आहे. तरी मात्र पोलीस गृहकलहाच्या दिशेने तपास करायला तयार होईना. विशेषत्वे डॉक्टरांच्या मृत्यूला गृहकलह कारणीभूत असल्याच्या प्रसारमाध्यमांकडून बातम्या प्रसिद्ध होत असताना त्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चौकशीच्या टप्प्यावर झाला. डॉक्टर सोनाली यांची प्रसारमाध्यमांसंबंधीची नोटीस व्हायरल करण्याबरोबरच माध्यमांचा त्या त्या प्रतिनिधींचा पाठविण्यात खाकी वर्दीने स्वारस्य दाखवले. यावरून डॉक्टर वळसंगकरांच्या प्रकरणात पोलिसांचा नेमका स्टँड काय हे वेगळं सांगण्याची गरज नसल्याच्या तिखट प्रतिक्रिया सोलापूरच्या समाजमनातून व्यक्त झाल्या. सोलापूर स्थित जगप्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येतून स्वतःला कायमचे संपवण्याला तब्बल चौतीस दिवस उलटले. संशयित सुसाईड नोटमधील मजकुरानुसार त्यांच्या आत्महत्येला हॉस्पिटलची प्रशासनाधिकारी मनीषा माने हीच दोषी असल्याचे मानून पोलिसांनी तिच्याच चौकशीवर आजवर फोकस ठेवला. मात्र डॉक्टरांच्या आत्महत्येला नातेवाईकांमधील काही जण दोषी असल्याचे त्यांचे अत्यंत निकटवर्तीय सगळेच पहिल्यापासून अनेक हवाले देऊन सांगतायत. काही दिवसांपूर्वी डॉक्टर शिरीष वळसंगकरांनी आपल्या हॉस्पिटलची सगळी सूत्र चिरंजीव डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांच्याकडे सुपूर्द केली होती. स्वतःकडे पार्टनरशिपसुद्धा ठेवली नव्हती. मात्र आत्महत्येपूर्वी काही महिने अगोदर डॉक्टर शिरीष सरांनी हॉस्पिटलची संपूर्ण धुरा पत्नी डॉक्टर उमा यांच्याकडे देण्यासंबंधी फायली कशा तयार केल्या, कन्या नेहा फडके यांना मालमत्तेत जादा अधिकार देण्याचे मृत्यूपत्र डॉक्टरांनी बनवून का घेतले, खास करून सून डॉक्टर सोनालीचे सगळे अधिकार या दरम्यान का काढून घेतले, डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पत्नी डॉक्टर उमा यांनी संपूर्ण हॉस्पिटलचा कब्जा घेतला कसा, डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांची हॉस्पिटलमधून हकालपट्टी झाली कशी, हे सगळे चमत्कार उगीच आणि सहजासहजी घडले का? आत्महत्येपूर्वी डॉक्टरांनी हे बदल का केले असावेत, हा मुद्दा डॉक्टरांच्या अत्यंत निकटवर्तीय मित्र आणि नातेवाईकांचा आजही आहे.